आज आपण चटपटीत असं कैरी घालून वरण करूयात. नमस्कार, simply marathi recipeमध्ये मी रश्मी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवूया कच्ची कैरी घालून चटपटीत असं वरण. बनवण्यापेक्षा आज आपण वेगळ्या पद्धतीने हे वरण बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर simply marathi recipesला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे वरण बनवण्यासाठी मी इथे एक छोटी वाटी तूर डाळ आणि मूग डाळ मिक्स करून घेतली आहे आणि मी ही भिजवून घेतली आहे. एक तास ही मी चांगली भिजवून घेतली आहे. डाळ अशी भिजवून घेतली की पटकन कुकरमध्ये जास्त वेळ लागत नाही, चांगली मऊसूद अशी शिजते, म्हणून मी भिजवून घेतली आहे. हे मी 2 मिरच्या घेतल्या. ही थोडीशी मी कैरी घेतली आहे. ही कैरी मी घेतली आहे ती आंबट आहे म्हणून मी थोडे प्रमाण कमी घेतलं आहे. तुम्ही तुमची कैरी जर थोडी आंबट कमी असेल तर थोडी जास्त प्रमाणात वापरा. हा हिंग घेतला आहे, हे थोडंसं लाल तिखट घेतलं आहे आणि ही हळद घेतली आहे. तर आता आपण ही डाळ कुकरमध्ये घालून शिजवून घेऊयात. इथे ह्या मिरच्या मी अशा तोडून टाकणार आहे. मी थोडंसं तिखट वापरणार आहे म्हणून मी मिरच्या दोनच वापरल्यात. आणि हे कैरीचे पीस पण आपण ह्याच्यातच घालून घेऊया. हा हिंग घालूया आपण ह्याच्यात आणि ही थोडीशी हळद घालूया, थोडंसं तेल घालूया. डाळ मग छान अशी मऊसूद शिजते. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि हे कुकरमध्ये 4 शिट्ट्या करून आपण डाळ चांगली शिजवून घेऊया. इथे ही बघा आपली डाळ शिजली आहे आता. हे बघा ती छान शिजवून घेतली आहे. हे बघा आता आपण ती रवीने चांगली घोटून घेऊया. थोडी रवी फिरवली म्हणजे ती एकदम स्मूथ अशी डाळ वरण तयार होतं. अशी रवी फिरवल्यामुळे डाळ ही चांगली मिळून येते, पूर्ण मिक्स होते आणि त्याच्यात आपण जो आंबा घातला आहे तो पण सगळ्या डाळीमध्ये मिक्स होतो. हे बघा इथे गॅसवरती मी एक कढई तापत ठेवली आहे. त्याच्यात मी तेल घालून घेते. मी एक चमचा तेल घातलंय. आता आपण त्याच्यात राई टाकून घेऊया.
राई थोडी तडतडली की आपण जिरं टाकूया. थोडा कढीपत्ता, थोडासा हिंग आणि आपण घोटून घेतलेली ही डाळ घालूया. आता आपण त्याच्यात थोडंसं पाणी घालून घेऊया. तुम्हाला कितपत घट्ट पातळ पाहिजे तेवढी तुम्ही डाळ ठेवू शकता. थोडंसं लाल तिखट टाकूया. लाल तिखटने वरण खूप छान होतं, चटपटीत अशा ह्या वरणात थोडंसं असं लाल तिखट टाकलं की छान होते. चवीनुसार त्याच्यात मीठ घालून घेऊया. चांगलं मिक्स करून घेऊया आणि डाळ चांगली आता उकळून घ्यायची आहे. इथे आपले वरण हे छान असं उकळलं आहे. मी आता कोथिंबीर घालून घेते. इथे आपलं हे चटपटीत असं हे वरण तयार आहे. तर तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा हे वरण करून बघा. तोंडाची चव वाढवणार आहे आंबट तिखट असं हे वरण खूप छान लागतं. इथे आपलं कच्ची कैरी वापरून चटपटीत असं वरण तयार आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.